ठाणे शहरात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाचा आढावा घेण्यासाठी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणे शहरातील सर्व रस्त्यांची पाहणी केली. पावसामुळे शहरात ठिकठिकाणी पडलेले खड्डे हे स्वच्छ करून ते मास्टिकच्या सहाय्याने युद्धपातळीवरती दुरुस्त करण्याचे निर्देश आयुक्तांनी महापालिका, मेट्रो प्राधिकरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, एम एम आर डी ए या सर्व प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. या पाहणी दौऱ्यास अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, वाहतूक विभागाचे उपायुक्त विनयकुमार राठोड, एम एम आर डी A मेट्रोचे कोऑर्डिनेटर जयवंत ढाणे, कार्यकारी अभियंता शेवाळे महाले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी सुनील पाटील, शाखा अभियंता परदेशी तसेच ठाणे महानगरपालिकेचे उपनगर अभियंता सुधीर गायकवाड यांसह इतर पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. यांसह इतर अधिकारी येथे उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून ते तातडीने दुरुस्त करण्याची कार्यवाही करत असतानाच रस्त्यावर उंचवटा राहणार नाही, रस्त्यावरील खड्डे भरल्यानंतर सदर ठिकाणचा रस्ता हा एकसमान राहील अशा पद्धतीने रस्त्याची दुरुस्ती करावी. तसेच रस्त्याच्या कडेला पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी असलेली पावसाळी गटारांची साफसफाई करण्यात यावी, तर गटारातील काढण्यात आलेला गाळ हा तिथेच न टाकता तातडीने उचलण्याच्या सूचनाही यावेळी देण्यात आल्या आहेत.